2026ला पाऊस चांगला आहे, पण ह्या वर्षी सारखा नाही आहे. आणि 2026च्या आणखीन काही मॉडेलनुसार जर आपण रिपोर्ट चेक केले ना, थोडं ठीकठाक वाटतंय, पण ह्या वर्षी लानिना थोडा उशिरा गेलाय, त्यामुळे पाऊस आता दरवर्षीच कमी असतो जून आणि जुलै, त्याही वर्षी कमी राहण्याचा अंदाज आहे, पण थोडा जास्तच कमी राहायचा अंदाज आहे की जूनमध्ये जे काही पेरण्या असतात 2026च्या पेरण्या थोड्याशा 50% किंवा 60%च्या रेंजमध्ये त्या पेरण्या थोड्या कमी होतील जूनमध्ये, त्या जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जातील असा अंदाज दिसतोय मॉडेलनुसार आता तरी. एक तर लानिनाचा इफेक्ट जर आपण पाहिला तो कमी झाला आहे आणि अल्निनो उन्हाळ्यामध्ये सक्रिय होतो आणि तो कमी पण होतो, नॉर्मल रेंजमध्ये पण तो येणार आहे, पण याची परिस्थिती आपल्याला त्यावेळेस दिसते. आणि 5 मार्चला जेव्हा आपला रिपोर्ट येतो दरवर्षी, ते रिपोर्ट मात्र खात्रीशीर असतो आणि त्या रिपोर्टमध्ये ज्यावेळेस धुलिवंदन गुढीपाडव्याच्या आधी म्हणजे मार्च आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा पाऊस पडतो ना, त्यावेळेस 100% त्या साली पावसाळा कमी राहतो, हे मी ऑब्झर्व केलेलं आहे. आणि अगोदर त्याचे रिपोर्ट पण दिलेले, 2026ला तोच रिपोर्ट आला होता आणि त्या वर्षी पाऊससुद्धा कमी आहे झालेला सुद्धा होता. पाऊस सध्या नाही आहे. रामकृष्ण हरी अजून सोळंकी सर, वाटल्यास मी त्या कंपनीला डेमो पण द्यायला लावेल, असं काही नाही आहे, विकतच घेऊ नका, डेमोच घ्या त्याची पहिली गोष्ट. 8 किंवा 6 दिवसात रिझल्ट येतो, जबरदस्त रिझल्ट येतो, डेमोच घ्या तुम्ही, पैसे नका घालू आणि आल्याच्यानंतर विकत घ्या, माझं नाव सांगा फक्त, देईल तुम्हाला तो डेमो. नक्कीच दीपक पाटील सर, नंबर दिला आहे राहुल चव्हाण सर, वाटल्यास मला प्रायव्हेटली मेसेज करा फेसबुकला, चालेल. नोव्हेंबर आणि December, Sandeep Rajput sir, November December महिन्यामध्ये हलके मध्यम शितोडे आहेत, तुम्ही तुमचं टरबूज लागवड वगैरे करू शकता, असं काही नाही. फक्त प्रश्न विचारताना एक काम करत चला की जिल्हा कोणता आहे हे पण सांगत चला, जे निर्णय तुम्ही माझ्याकडनं मोठे घेताय ना त्या निर्णयासाठी. नक्कीच रोखठोक बोलायच लागतं सर, कारण की रोखठोक बोलल्याशिवाय शेतकऱ्यांना विश्वास येत नाही आहे. तुम्हाला मी मागे पण म्हटलं होतं की पाऊस दाखवेन, पाऊस येईलच, ओला दुष्काळ दाखवेन, या शब्दामुळं बरेचसे शेतकरी थांबले होते की यार आता नाही पडेल दाखवू, पण ते आज फॅन झाले, कारण की त्यांचं चॅलेंज मी स्वीकारलं आणि ते ॲक्सेप्ट करून त्यांना ती पद्धतीचा पाऊस दाखवला, त्यामुळे त्यांना चॅलेंज मी देखील सांगितलं आहे. नमस्कार भाऊ, औषध सांगायचे झाले तर कंटेंट्समध्ये सांगत जा, जेणेकरून कुठल्याही कंपनीचं नाव घेता हे सोपं जातं आहे. हे बघा दादा, कंटेंट तुम्ही पाहिले ना, बुरशीनाशकमध्ये सर्व कंटेंट सारखंच असतं, पण कंपनी वाईज त्याच्यामध्ये जे काही तंत्रज्ञान वापरलं असतं त्या तंत्रज्ञानाचा वेगळाच फायदा आहे. काही अंतर्प्रवाही असतात, काही मल्टीप्लर प्रमाणे असतात. मी तुम्हाला मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सांगतो. कंटेंटचा इथे फसवेगिरीचं प्रमाण चालू आहे. काही कंटेंट सारखेच असतात, पण त्या कंटेंटमध्ये फरक सुद्धा असतो, काहींची क्वालिटी कमी असते, क्वालिटी वगैरे असते.